ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्यास भाजप ग्रामपंचायत देखील निवडून येऊ शकणार नाहीत, संजय राऊत यांचा घणाघात. शिवसेनेचे नेते तथा खासदार संजय राऊत हे धुळे शहरात आले असताना.
हे सगळं दिल्लीचं राज्य 2024 साली आपल्या हातामध्ये येत आहे. कोणी काही म्हणू द्या, मी सांगतो तुम्हाला, कोणी काही म्हणू द्या, तुम्ही कितीही ईव्हीएम तुमच्या ताब्यात ठेवा, यावेळेला तुम्हाला शक्य नाही. हा काय मोदींचा विजय असतो काय? हा मशीनचा विजय, मशीन जिंकते. पण आता लोक अत्यंत जागरूक झालेले, सावध झालेले. जगातल्या अनेक देशामध्ये ईव्हीएमच्या विरुद्ध लोक रस्त्यावर उतरले. अनेक देशांमध्ये. शेवटचा देश होता ईव्हीएम वर मतदान घेणारा बांगलादेश, तिथे सुद्धा आता ईव्हीएम वरचा शेवटचा देश, त्यांनी ईव्हीएम काढलाय आणि तिथे उद्या निवडणूक आहे, त्या मतपत्रिकेवर होत आहे. आता बांगलादेश नंतर भारताचा नंबर लागेल. मी तर नेहमी त्यांना आव्हान देतो, एक निवडणूक फक्त बॅलेट पेपरवरती घेऊन दाखवा, एक.
मोदी बी पडन साहेब.
काय म्हटलात?
मोदी बी पडन.
भारतीय जनता पक्ष धुळ्यातली ग्रामपंचायत पण जिंकू शकणार नाही. एक निवडणूक घ्या फक्त ईव्हीएम बॅलेट पेपरवरती, एकच, कोणतीही घ्या, ग्रामपंचायत, अरे तुमच्या बडोद्याची घ्या, वाराणसीची घ्या, तुम्ही सांगाल तिथे घ्या, नागपूरला घ्या. गिरीश महाजनचा कुठला मतदारसंघ? जामनेर. चला जामनेरला घ्या. घेताय? एक घ्या फक्त, एक. ही आहे हिंमत. ही दादागिरी ईव्हीएमची आहे, मोडून काढू.